हाय मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत येशूचे शिष्य किती जण आहेत आणि त्यांची नावे काय आहेत ते आज आपण पूर्ण बघणार आहे. आणि मत्तय अध्याय नऊ एकतीसमध्ये जे बारा शिष्य होते येशूदेवाचे, त्यांना बारा प्रेषण कामगिरीवर पाठवणे, म्हणजे तो येशू त्यांना बारा शिष्यांना काम कसे करायचे, म्हणजे लोकांसाठी सेवा कशी करायची हे तो सांगणार होता बोलावून, आणि त्यांना जसे काम कसे काम करायचे हे सांगणार आहे. ते आज आपण बघू मत्तय अध्याय नऊ ते एकतीसमध्ये आपण आता बघू. तेव्हा त्याने आपल्या बारा शिष्यास जवळ बोलावून त्यांनी अशुद्ध आत्म्यास काढावे आणि सर्व प्रकारचे विकार व सर्व प्रकारची दुखणी बरे करावी असा अधिकार त्यास दिला. येशूदेवाने जे बारा शिष्य होते ते बोलावून एक जागी आणि त्यांना अशुद्ध आत्मे किंवा जे प्रकारचे दुखणे असेल, रोगराई आणि जे आत्मे दुष्ट आत्मे ते अंगामध्ये घुसतात ते काढण्याचा अधिकार हा येशूदेवाने त्या बारा शिष्यांना देत आहे आणि दिला होता. त्या बारा प्रेषित प्रेषितांची नावे असे आहेत. पहिला शिष्य होता तो पेत्र होता. पेत्र म्हटलेल्या शिमोन व त्याचा भाऊ अद्रिया, सबदीचा पुत्र याकोब व त्याचा भाऊ योहान, फिलिप व बर्थलमय, थोमा व मत्तय, अल्फीचा पुत्र याकोब व थद्दय आणि यहूदा हे येशूदेवाचे बारा शिष्य होते. आणि यहूदा हा असा होता की शेवटी येशूलाच पकडून दिले. या बारा जणांस येशूने अशी आज्ञा करून पाठवले की विदेशाकडे जाणाऱ्या वाटेने जाऊ नका व शोमरोनी त्याच्या कोणत्याही नगरात प्रवेश करू नका, तर इस्राएलाच्या घरची जी हरवलेली मेंढरे त्याचकडे जा. येशूदेव त्या शिष्यांना सांगत आहे की विदेशाकडे जाणाऱ्या वाटेला तुम्ही जाऊ नका आणि जे घराण्याचे मेंढरे हरवले आहेत त्यांच्या घरी जा आणि त्यांच्या वाटेला जा. जात असता असा उपदेश करा की स्वर्गाचे राज्य जवळ आले आहे. जात असताना असा उपदेश करा की स्वर्गाचे राज्य जवळ येत आहे, असा येशूदेव शिष्यांना म्हणत आहे. रोग्यास बरे करा, मेलेल्यास उठवा, कुष्ठरोग्यास शुद्ध करा, भूते काढा, तुम्हास फुकट मिळालेले आहे फुकट द्या. येशूदेव शिष्यांना सांगत आहे की तुम्हाला फुकट दिले आहे माणसांना बरेसाठी, तर फुकटच बरे करा. कारण की पहिले कसे होते, जे लालची माणसं होते ते काय म्हणजे काय करून चांगले करत आहे ते काय दुसऱ्यापाशी लेणं देणं करत आहे. पण येशू असं सांगत आहे की रोग्यास बरे करा, मेलेल्यास उठवा, कुष्ठरोग्यास शुद्ध करा, भूते काढा, तुम्हास फुकट मिळाले आहे फुकटच द्या. येशूदेव त्यांना सांगत आहे की तुम्हाला फुकट जी माणसांना बरे करण्याची शक्ती दिली आहे ती तुम्ही फुकटमध्येच माणसाला द्या आणि त्यांना बरे पण करा.
सोने, रुपे किंवा तांबे आपल्या कंबरकसात घेऊ नका. वाटेसाठी जोडणा, दुसरा अंगासारखा वहाणा किंवा काही घेऊ नका, कारण कामकऱ्यांचे पोषण व्हावे हे योग्य आहे. <clears throat> येशूदेव त्याला सांगत आहे की काय दुसरे काहीच घेऊ नको, कारण की कामकऱ्यांचे पोषण व्हावे हे योग्य आहे. जे जे नगरात किंवा गावात तुम्ही जाल त्यास कोण योग्य आहे हे शोधून पहा आणि तुम्ही निघून जाईपर्यंत त्यांच्या तेथे राहा. येशूदेव त्यांना सांगत आहे की जे जे तुम्ही ठिकाणी हिंडाल त्या ठिकाणी कोण योग्य आहे आणि कोण अयोग्य आहे. जर योग्य असेल तर तुमचं <clears throat> काम होईपर्यंत जो योग्य परिवार असेल किंवा योग्य माणूस असेल त्यांच्याच घरी राहा, असं येशूदेव त्या शिष्यांना सांगत आहे. आणि घरात असताना तुला शांती असो असे म्हणा. आणि ज्या घरात तुम्ही असाल किंवा परत जाताना परत येताना असे सांगा की ज्या घरात तुम्ही राहता त्या घराला शांती असो, असं येशूदेव त्या शिष्यांना म्हणत आहे. ते घर योग्य असेल तर तुमची शांती त्याला प्राप्त होवो, ते योग्य नसेल तर तुमची शांती तुमच्याकडे परत येवो. येशूदेव सांगत आहे त्या शिष्यांना की जे घर योग्य असेल तर ती तुमची शांती परत येवो ना, योग्य असेल तर तिकडेच शांती असो आणि अयोग्य असेल तर तुमची शांती परत तुमच्याकडेच येवो, असं येशूदेव त्या शिष्यांना सांगत आहे. जो कोणी तुमचे स्वागत करणार नाही व तुमची वचने ऐकणार नाही त्यांच्या घरातून किंवा नगरातून निघताना आपल्या पायाची धूळ झाटून टाका. येशूदेव काय सांगत आहे की जे तुमचे वचने ऐकणार नाही त्यांच्या घरातून किंवा नगरातून निघताना आपल्या पायाची धूळ झाडून टाका, म्हणजे <clears throat> पूर्णपणे आपल्या पायाची जी धूळ लागली ती साफ करून निघून जा. कारण की येशूदेव सांगत आहे की जी आपली वचने कोणी ऐकत नाही तर त्या नगरातून निघताना जाताना तुम्ही जी पायाला लागलेली धूळ आहे ती झाटून पूर्णपणे साफसफाई करून ना निघून जा. मी तुम्हास कशीच सांगतो, न्यायाच्या दिवशी त्या नगरापेक्षा सदोम व गमोरा त्याच्या परदेशाला सोपे जाईल. पहा, लंगड्यामध्ये मेंढरास तसे मी तुम्हास पाठवतो. यास्तव तुम्ही सापासारखे चतुर व कुबदासारखे साळदूस व्हा. मनुष्याविषयी जपा, कारण ते तुम्हास न्यायसभाच्या स्वाधीन करतील, आपल्या सभास्थानात तुम्हास फटके मारतील. शिवसेना तुम्ही न्यायाधीश या माणसापासून सावधान राहा, कारण तुम्हाला ते फटके मारतील. आणि सध्या अजूनसुद्धा तेच होत आहे, कारण की लोक जे येशूला स्वीकारत आहे त्यांना चिडवित आहे आणि त्यांचे विरोध करत आहेत. हे सध्या पण सुद्धा चालू आहे.
देशाकरिता व राज्य या विदेशात साक्ष पटावी म्हणून तुम्हास ज्यास पुढे माझ्याकडे नेतील तेव्हा तुम्हास स्वाधीन करील, तेव्हा कसे काय बोलावे याच्याविषयी काळजी करू नका, कारण तुम्ही काय बोलावे त्याची त्याच घटकेस तुम्हास प्रेरणा होईल. बोलणारे तुम्ही नाही तर तुमच्या बापाचा आत्मा हा तुम्हामध्ये बोलणार आहे. येशूदेव सांगत आहे की तुम्हाला कुठे पकडून कुठे नेले आणि त्यासमोर काय कसे बोलावे हे तुम्ही घाबरू नका, कारण की येशूदेव सांगत आहे की तुम्हाला जिकडे जे बोलतील तसं तुम्हाला बोलता नाही येणार, पण देवाचा आत्मा तुमच्या मुखातून बोलणार आहे असं येशूदेव त्याला सांगत आहे. भाऊ भावाला व बाप मुलाला जीवे मारण्यास धरून देईल आणि मुले आईबापावर उठून त्यास जीवे मारतील. माझ्या नावामुळे सर्व लोक तुमचा द्वेष करतील, जो शेवटपर्यंत टिकेल तोच तरेल. येशूदेव सांगत आहे की मुले आईबापावर उठ उठून त्या जीवे मारतील, माझ्या नावापुढे लोक तुमचा द्वेष करतील आणि भावाला व बाप मुलाला जीवे मारण्यास धरून देईल. आणि असे जे काय पूर्णपणे घडत आहे आणि जे घडणार आणि नंतर जे काय घडत आहेत, मग नंतर येशूला कोणी सोडणार तर तो टिकणार नाही. आणि जो शेवटपर्यंत द्वेष करून म्हणजे लोक आपल्याला द्वेष करत आहेत तरी पण येशू सोड येशूच्या हात सोडून गेला तर तो टिकणार नाही आणि शेवटपर्यंत भोगेल तो टिकेल असं येशूदेव त्याला सांगत आहे. तेव्हा एका नगरात तुमचा छळ करतील तेव्हा दुसऱ्यात पळून जा. मी तुम्हास खचित सांगतो, मनुष्याचा पुत्र येई येईपर्यंत इस्राएलाची नगरे तुम्हास आपटणार नाही. गुरुपेक्षा शिष्य थोर नाही आणि धन्यापेक्षा दास थोर नाही. शिष्याने गुरुसारखे व दासाने धन्यासारखे व्हावे, इतके त्यास पुरे त्यास पुरे. घरधन्यास बालजबूल म्हटले तर घरच्या माणसास किती विशेष करून म्हणतील. यास्तव त्यास भिवू नका, कारण उघडे होणार नाही असे काही झाकले नाही आणि कळणार नाही असे काही गुप्त नाही. बघा, येशू काय सांगत आहे की उघडे होणार नाही असे काही झाकले नाही आणि कळणार नाही असे काही गुप्त नाही. म्हणजे आपल्याला माहीत पडणार असे जे चुकी करणार त्यांना वाटत आहे की कोणाला माहीत नाही पडणार, पण ते माहीत पडतेच. तसंच येशूदेव पण सांगत आहे, कारण की उघडे होणार उघडे होणार नाही असे काही झाकले नाही आणि कळणार नाही असे काही गुप्त नाही. येशूदेव त्या शिष्यांना सांगत होता, जे मी तुम्हासी अंधारात बोलतो ते उजेडात सांगा आणि तुम तुमच्या कानात सांगितलेले ते तुम्ही ऐकता ते धाब्यावरून गाजवा. जे शरीराला वधितात पण आत्म्याला वधावयास समर्थ नाही त्यास भिवू नका.
येशूदेव सांगत होता की शरीराला वधितात पण आत्म्याला वधायला समर्थ नाही, त्यास भिवू नका. कारण की शरीर हे मातीपासून बनलेलं आहे, तर शरीराला हानी पोचेल पण आत्म्याला येशूदेव हानी पोचवून देणार नाही, असं येशूदेव सांगत आहे त्या शिष्यांना. तर आत्मा व शरीर या दो दोहां दोहांचा नरकात नाश करावयास जो समर्थ आहे त्याला भिहा. येशूदेव सांगत आहे की जो स्वर्गात आहे आत्म्याचा नाश करणारा त्याला भिहा, कारण की आपण मेल्यानंतर पुढे तिकडेच वरतीच जायचं आहे, म्हणून ते आत्म्याला भिहा, शरीराला भिवू नका. कारण की शरीर एक ना एक दिवस राख होईलच, पण आपला आत्मा हा शेवटपर्यंत टिकण्यासाठी तिकडे स्वर्गात जाण्याचे गरजेचे आहे. म्हणून येशूदेव सांगत आहे की आत्म्याचा नाश होऊ नये म्हणून तुम्ही जो स्वर्गामध्ये अधिकार चालवत आहे त्याला घाबरा आणि त्यांचे वचनाप्रमाणे चाला, असा येशूदेव त्यांना सांगत आहे. दोन चिमण्या दमडीला विकतात की नाही? तथापि तुमच्या बापाच्या सत्तेशिवाय त्यातून एकही भूमीवर पडत नाही. तुमच्या डोक्यावरचे सर्व केस देखील मोजले आहेत. यास्तव भिवू नका, बहुत चिमण्यांहून तुमचे मोल अधिक आहे. जो कोणी मनुष्यासमोर मला स्वीकारील त्याला मीही आपल्या स्वर्गातील पि पित्यासमोर स्वीकारीन. येशूदेव काय सांगत आहे जे शिष्यांना की जो कोणी माणसासमोर मला स्वीकारील त्याला मी पण माझ्या बापासमोर स्वर्गासमोर मी पण स्वीकारीन, आणि जो कोणी त्याला नाही स्वीकारेल तर येशूदेव पण त्या परमेश्वरासमोर त्याला स्वीकारणार नाही. जो कोणी मनुष्यासमोर मला स्वीकारील त्याला मीही आपल्या स्वर्गात पित्यासमोर स्वीकारेन, पण जो कोणी मनुष्यासमोर मला नाकारेल त्याला मीही आपल्या स्वर्गातील पित्यासमोर नाकारेन, असा येशूदेव सांगत आहे. मी पृथ्वीवर शांतता चालवयास आलो असे समजू नका. मी शांतता चालवयास नव्हे तर तलवार चालवयास आलो. कारण मुलगा व बाप, मुलगी व आई, सून व सासू यात विरोध पाडण्यास मी आलो, आणि मनुष्य मनुष्याच्या घरचेच लोक त्याचे वैरी होतील. जो माझ्यापेक्षा बापावर किंवा आईवर अधिक प्रीती करतो तो मला योग्य नाही. जो माझ्यापेक्षा मुलग्यावर किंवा मुलीवर अधिक प्रीती करतो तो मला योग्य नाही. आणि जो आपल्या वधस्तंभ उचलून घेऊन माझ्या मागे येत नाही तो मला योग्य नाही. ज्याने आपला जीव राखला तो त्याला गमावील, जो आपला जीव राखील तो त्याला गमावील, आणि ज्याने माझ्याकरिता आपला जीव गमावील तो त्याला राखील. येशूदेव काय सांगत आहे की ज्याने आपला जीव राखील तो त्याला गमावील, आणि ज्याने माझ्याकरिता आपला जीव गमावील तो त्याला राखील. म्हणजे येशूदेव सांगत आहे की जो कोणी माझ्याकरिता मरण पावल तो सुखात आणि स्वर्गात राहील, असं येशूदेव सांगत आहे. ज्याने माझ्याकरिता आपला जीव गमावेल तो त्याला राखेल. म्हणजे येशूदेवाचे करताना एखादा मनुष्य मरण पावला तर तो येशूदेव त्याला सुखामध्ये ठेवतो, असं येशूदेव सांगत आहे. जो तुम्हा स्वीकारतो तो मला स्वीकारतो आणि जो मला स्वीकारतो तो ज्याने मला पाठवले आहे त्याला स्वीकारतो. संदेष्ट्याला संदेष्टा म्हणून जो स्वीकारतो त्याला संदेष्ट्याचे प्रतिफळ मिळेल आणि धार्मिकाला धार्मिक म्हणून जो स्वीकारतो त्याला धार्मिकतेचे प्रतिफळ मिळेल. आणि ह्या लहानातील एका शिष्य म्हणून जो कोणी केवळ गार पाण्याचा एक पेला पाजतो तो आपल्या प्रतिफळाला मुकणार नाही असे मी तुम्हाला सांगतो. मग असे झाले की येशूने आपल्या बारा शिष्यास नियम सांगणे समाप्त केल्यावर तो त्याच्या नगरात शिकवास व उपदेश करवास गेला. हे <clears throat> मत्तय अध्यायामध्ये नऊ एकतीसमध्ये येशूदेवाने जे येशूदेवाचे जे बारा शिष्य होते त्या बारा शिष्यांना येशूदेवाने सांगितले की काय कसे करावे, योग्य माणूस आहे कसे काय त्यांच्यासाठी काय करावे आणि आपल्याला स्वीकारतील तर आपण पण त्याला स्वीकारू, असे जे काही कामे करायचे होते ते येशूदेवाने बारा शिष्यांना सांगितले. आणि तेवढं येशूदेव सांगून जे काही काम कसे करायचे ते येशूदेवाने सांगून आणि तो आपली सेवा करण्यासाठी बाहेर निघाला. आणि ते बारा शिष्य होते ते येशूदेवाने वेगवेगळीकडे पाठवले आपली सेवा करण्यासाठी. तर मिळूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.